हे वागणे बरे नव्हे, गावात चर्चा झाली सुरू. गुरुजी आढळले दारूच्या नशेत. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे आपण म्हणतो. मात्र शिक्षण देणारा मंदिरा पिऊन विद्यार्थ्यांना ज्ञानाचे डोस पाजळत असेल तर विद्यार्थ्यांनी यातून कुठलं ज्ञान अवगत करावं असा प्रश्न आता विद्यार्थ्यांच्या पालकांना पडलेला आहे. असाच प्रताप वैजापूर तालुक्यातील शिऊर केंद्राअंतर्गत असलेल्या बागायतदार वस्ती शाळेवर सहशिक्षक म्हणून ज्ञानाचे धडे शिकवणाऱ्या शिक्षकाने केलाय. हा प्रकार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान घडला. शिक्षक हे महाशय नित्यनेमाप्रमाणे शाळेवर हजर झाले होते. मात्र या महाशयाने जिथं ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलं जातं त्याच वर्गात टेबलवर मंदिराची नशा करून सोबत चाकण्याचाही आस्वाद घेत वेगळाच पराक्रम केल्याने त्यांच्यासमोर बसलेले बालगोपाळ हे सरांचे कर्तव्य केविलवाण्या चेहऱ्याने बघत होते. मात्र मास्तरांचा आनंद हा फार टिकू शकला नाही. गुरुजी तर असल्याची भनक पालकांना लागताच सर्वच पालकांनी आपला मोर्चा वस्ती शाळेवर नेत मद्यधुंद गुरुजींचा पंचनामा केला. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अजय साळुंके यांनीही शाळेवर धाव घेऊन घडलेल्या प्रकाराची माहिती शिक्षण अधिकारी हेमंत उशीर यांना मोबाईलवरून दिल्यानंतर 3:45 वाजता केंद्र प्रमुख साईनाथ कंवर यांनी शाळेला भेट देऊन पंचायत समितीकडे अहवाल पाठवला. दरम्यान शिक्षणाधिकारी हेमंत उशीर यांचाही संपर्क साधला असता मी छत्रपती संभाजीनगरला मीटिंगसाठी आलो आहे, मात्र घडलेला प्रकार माहिती झालेला असून केंद्रप्रमुखांचा अहवाल आल्यानंतर संबंधित गुरुजीवर कारवाई करण्यात येईल.
या ठिकाणी बघा, जिल्हा प्राथमिक परिषद शाळा बागायतदार वस्ती केंद्र शिव या ठिकाणी हे सर आहे देशमुख सर म्हणून, या शाळेवरती हे कार्यरत आहे. या माता भगिनींना यांना ते बाहेर या ठिकाणी रोडवरती दारू पिऊन पडलेले होते असं या महिलाचं म्हणणं आहे. कोणाचं बोलत नाही.
सगळ्याच म्हणणं
हा, सगळ्याचं म्हणणं आहे. महिला त्यांना या ठिकाणी ते मग नंतर शाळेवर आले. शाळेवर आल्याच्या नंतर आता हे शाळेमध्ये सध्या आपण यांचं आता मेडिकल करणार आहे. केंद्र प्रमुखाला या ठिकाणी आपण फोन केलेला आहे, पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे. आणि या माता भगिनी म्हणजे तुम्ही एकीकडं जिल्हा परिषद शाळा 50-50, 60-60, 80-80 हजार रुपयांना पगार आहे. या ठिकाणी एक तर बाहेर राहते कुठंतरी शाळेला यांना या ठिकाणी हे छोटे छोटे विद्यार्थी मुलं आहे. आता वाजलेले 3 आणि ह्या महिला गेल्या 2 वाजेपासून इथं आहे. त्यांनी मला या ठिकाणी फोन केला, मी तात्काळ या ठिकाणी आलो. माझं एकच म्हणणं आहे, अशा शिक्षकाला ताबडतोब बडतर्फ करून यांना कायमस्वरूपी या ठिकाणी घरी बसवलं पाहिजे आणि यांच्या रीतसर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही एकीकडे 10,000 रुपयाचे शिक्षक या ठिकाणी प्रायव्हेट शाळेवरती इंग्लिश मीडियमवरती त्यांची क्वालिटी बघा त्या शाळेंची, आणि जिल्हा परिषद शाळेला 80-80, 90-90 हजार रुपये या शिक्षकांना पगार आहे. सकाळी 10ला येतात, 4 वाजे लोक ड्युटी या ठिकाणी 6 घंटेचे एवढा पगार आहे.
आम्ही सर्व शिक्षक असे असं म्हणायचं नाही, परंतु लाज वाटली पाहिजे काहीतरी. आपण गुरु आहे, आई वडिलाच्या नंतर एक गुरु हा शिक्षक असतो आणि हे जर शिक्षक असे या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळत असेल आणि जर दारू पित असेल तर अशा शिक्षकावर ताबडतोब या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, कायमस्वरूपी बडतर्फ केला पाहिजे. आता आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला फोन लावलेला आहे, ते म्हणे केंद्र प्रमुखाला पाठवतो, ते संभाजीनगरला आहे. आम्हाला पोलीस स्टेशनला पण पैठणकर साहेबाला या ठिकाणी फोन केलेला आहे, ते पण येऊ लागले. यांचा तत्काळ या ठिकाणी मेडिकल होऊन यांचा पंचनामा या ठिकाणी झाला पाहिजे. शाळेत सुद्धा वाटलंय मध्ये?
हा, आहे ना.
चला, या.
आहे ना. चला, बाटल्या दाखव. कुठे फेकले? व्हिडिओ काढले ना?
व्हिडिओ काढले का? हा. व्हिडिओ पण आहे. ते तरी असेल ना काही नाही.
हा, मग होतं चकना होत्या बा.
म्हणजे थोडक्यामध्ये त्यांनी ज्या बाटल्या होत्या त्या शाळेतल्या फेकून दिल्या, शाळेत पण बाटल्या होत्या. विद्यार्थी बोला, काय करतात सर, सांगा तुम्ही. सांगा पोरं, सांगा. घाबरू नका, सांगा. सांगा. दुसरे शिक्षक आहेत यांच्या सांगा.
घाबरू नको, सांग. सांगा.
ए, सांगा, काही नाही, काही शिक्षक लोक माणसं आहेत, काय सांगा.
सांगा रे, सांग. सांग, परी सांग.
बोल, बोल. इकडे, इकडे बोल. हा.
तुम्हाला शिकू द्या का?
घाबरू नका, आम्ही बोलतो बाई.
सकाळीच केव्हा शिकत आहे?
दररोज थोडे थोडे पेल राहते ना, आपण त्यांची तर का 3 वाजे लोक झोपत नाही, ते 1 वाजे लोक झोपत आहे.
आणि आज जास्त पेले का?
हा.
मग पहा, दररोज थोडे थोडे ही विद्यार्थिनी, मग तुझं नाव काय बेटा?
सर्वेश्वरी.
सर्वेश्वरी, आडनाव?
जाधव.
आणि तू कितवीला आहे आत्ता?
चौथी.
म्हणजे ही चौथी, सर्वेश्वरी जाधव ही चौथीची विद्यार्थिनी आहे. हिनं सांगितलं का रोज कधी मध्ये पेल राहते, 1-1 वाजे लोक तिकडेच बसतात, 2-2 वाजे लोक म्हणजे बसत. बघा तुम्ही, असे शिक्षक आहे, यांच्यावर ताबडतोब या ठिकाणी निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, हीच या ठिकाणी मागणी.
या ठिकाणी
बोला.
या ठिकाणी शिक्षकाचा जो पेशा असतो तो गुरुवर असतो, कारण त्याला विद्यार्थ्याला शिकवून त्याला घडवायचं असतं. जर शिक्षकच असं करत असेल तर हा काळिंबा आहे आपल्या, म्हणजे महाराष्ट्राला काळिंबा आहे, आपल्या तालुक्यात तर आहेच शाळा वैजापूर तालुक्यामध्ये, परंतु या गोष्टी शिक्षकांना कुठंतरी जपल्या पाहिजेत, कारण की तुम्हाला विद्यार्थी घडवायचे आहेत. तुम्ही जर असे दारू पिऊन जर लुटकत असेल तर हे विद्यार्थी घडणार कसे, पुढचं भवितव्य घडणार कसं? हे म्हणजे एक खूप मोठा काळिंबा आहे आपल्याला, आणि हा काळिंबा दूर झालाच पाहिजेत. आणि असे शिक्षक कुठल्याही महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या भूमीमध्ये असे शिक्षक ऑलरेडी शाळेवर नसावेत. कारण गुरुजन म्हणून यांना जर आपण मानतो आणि हे शिकवतात तेव्हा आपण लहानचे मोठे होतो किंवा आपल्याला मार्गदर्शन त्यांचं असावा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे निघतो. जर असे शिक्षक असेल तर कसं करायचं? हा?
हा, बोला ना.
ही खूप विटंबना आहे या गोष्टीला.
हा, या नाही, या ना.
कोणताही मानव किंवा हे गुरुजन जे यांचे आई वडील आहे, हे देखील मान्य करणार नाही. आता हा मुलगा आहे, मुलं पुढे आहे थोडंसं. आता ह्यो जर आज याचे गुरु जर पित असेल तर यांना पुढचं याचं भविष्य काय, ह्यो काय शिकवायचं? हे
नाही, नाही, काही नाही, काही नाही, ते जाऊ दे, आता आम्ही बरोबर करतोय, व्हिडिओ चालू आहे आता.
त्यामुळं निलंबनाची कारवाई तुरंत करण्यात यावी अशी मी विनंती करतो.
त्याला सस्पेंड करून टाकू, दुसरा नाही, चालेल चालेल.
आमच्या शाळेतील शिक्षकांची 3 महिन्यापासून बदली झालेली आहे. ते 3 महिन्यापासून रोज येऊन येतात. समजा शाळेत दुपारपर्यंत शाळा ठेवतात, कधी 11 वाजता सोडून देतात, शाळा सोडून बाहेर जाऊन झोपलेले राहतात. आम्ही काल पण त्यांना पिलेल्या अवस्थेमध्ये धरलं, पण ते काल आम्ही त्यांनी हातपाय पडल्यामुळे आम्ही काल त्यांना सोडून दिलं. आज दुपारी पुन्हा आम्हाला माहिती पोरांनी सांगितलं, आम्ही पुन्हा शाळेत येऊन पाहिलं, ते खाट्यावर पडलेले होते पिऊन. आम्ही त्यांना इकडं आणलं, दोघा जणांनी, दोघा पालकांनी त्यांना इथं आणलं शाळेत. इथं पोरं रडत होते, शाळेत कोण नव्हतं आणि त्यांची ही रोजचीच परिस्थिती आहे.
विद्यार्थी बरोबर.
दररोज थोडी थोडी पेन राहत्या, त्या आपण त्यांची झोपेल राहत 3 वाजे, 1 वाजता जाते, 3 वाजे लोक झोपेल राहत्या. आणि का ते बदरी ते नाही का, ते का त्यांना आणून देत्या.
या ठिकाणी बघा, म्हणजे हे देशमुख सर आहे, यांचं नाव आहे सुधीर का? हो, सुधीर देशमुख सर आहे, त्यांच्या सांगता तिथं. हा, बस, काय काय वाट पुढे या. आणि ह्या ताईंनी जे सांगितलं, पालकांनी, विद्यार्थ्यांनी पण सांगितलं की या ठिकाणी हे दारू या ठिकाणी कायमच पितात आणि आज जास्त पिलेले. आणि या ठिकाणी या चकना, या शाळेमध्ये चकना आणि बाटली पण आहे, ही बाटली पिलेली आहे ती. हा चकना आहे या ठिकाणी बघा, हा शेंगदाणा चकना. आता केंद्र प्रमुख या ठिकाणी आलेले, ते पंचनामा करू लागलेले. सर, तुमचं नाव काय म्हणले sir?
Cover sir. Cover sir, cover sir.
Cover sir आहे. हा, सर, तुम्हाला काय आढळून आलं तेवढं सांगा. पुढे यावं सर. आपल्या या ठिकाणी केंद्र प्रमुख पण आहेत, ते पण सांगतील हा.
संबंधित शाळेला भेट दिली असता श्री सुधीर देशमुख हे सर मद्यावस्थेत आढळून आले. सोबत दारूची बाटली आणि इतर गोष्टी या ठिकाणी दिसून आल्या.
चकना. म्हणजे थोडक्यामध्ये सरांनी पण या ठिकाणी केंद्र प्रमुख आहे त्यांनी पण सांगितलं, आमची एकच मागणी आहे, असे जिथे जिथे शिक्षक शिक्षक असतील त्यांना सर्वांना निलंबित करा, चांगले या ठिकाणी शिक्षक भरा. हे 80-80 हजार रुपये पगार आहे. ही त्या ठिकाणी सगळ्यांना विनंती घ्यायला तात्काळ यांच्यावर या ठिकाणी कायम स्वरूपी या ठिकाणी सस्पेंड झाले पाहिजे, यांना पुढचं पेन्शन सगळं बंद झालं पाहिजे.